देवळा तालुक्यातील फुले माळवाडी शिवारात आज रविवार 30 नोव्हेंबर रोजी सकाळी एक घटना उघडकीस आलेली आहे. या हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण नाशिक जिल्हा हादरून गेलाय. एकाच कुटुंबातील चार जण मृतावस्थेत आढळल्यानं परिसरात भीतीचं आणि शोकाचं वातावरण निर्माण झालंय. दोन निरागस मुलांचाही मृत्यू झाल्यानं घटना अधिकच गंभीर स्वरूपाची बनली आहे. 40 वर्षीय गोविंद बाळू शेवाळे हे गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडलेत, तर त्यांच्या पत्नी कोमल गोविंद शेवाळे वयवर्ष 35, मुलगी खुशी वयवर्ष 8 आणि धाकटा मुलगा श्याम वयवर्ष 1.5 यांचे मृतदेह घरातील पलंगावर झोपलेल्या अवस्थेत आढळले. तीनही जणांचा मृतदेह पाहता मृत्यू कशामुळे झाला याबाबत अनेक तर्कवितर्कांना उधाण आलंय. घटनास्थळाचं स्वरूप पाहता ही हत्या की आत्महत्या हा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. गोविंद शेवाळे यांनी स्वतः प्रथम गळफास घेतला की आधी इतर तिघांचा मृत्यू झाल्यानंतर आत्महत्या केली, याबाबत स्पष्ट माहिती मिळू शकलेली नाही. घटना समजताच देवळा पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक आणि पोलीस कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपासासाठी नाशिक विभागीय फॉरेन्सिक टीम देखील फुले माळवाडी इथं दाखल होत असून घरातील सर्व बाबींचा सखोल तपास केला जात आहे. पोलीस या प्रकरणाचा गुन्हेगारी कोण, कौटुंबिक कलह, आर्थिक ताणतणाव तसेच वैद्यकीय कारणे अशा सर्व शक्य बाजूंनी तपास सुरू केला आहे. प्राथमिक माहिती मिळत असली तरी मृत्यूचं नेमकं कारण पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. या संपूर्ण घटनेनं माळवाडी परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून गावावर शोककळा पसरली आहे. दोन निरागस मुलांचा मृत्यू पाहून गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तरारलेत. या प्रकरणाचा पुढील तपास आणि तपशील मिळताच दिंडोरी वृत्तांत न्यूज सर्वप्रथम प्रसारित करेल. दिंडोरी वृत्तसंकलन विभाग, देवळा.